नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे तालुक्यातील आर्णी गावासह इतर भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर कांद्याची लागवड करण्यात आली होती. यंदा उन्हाळी कांद्याचे उत्पादन भरपूर झाले असले तरी बाजारात दर नसल्यामुळे शेतकऱ्यांनी कांदा विकण्याऐवजी साठवून ठेवला होता. गरजेच्या वेळी थोडा थोडा कांदा विकून पैसे मिळतील आणि खरीपासाठी खर्च करता येईल अशी त्यांची अपेक्षा होती. पण आता बदलत्या हवामानामुळे कांदा चाळीमध्ये सडू लागला आहे. कांद्याला मोठा वास येत असल्याने मजूरही मिळेनासे झाले आहे. त्यामुळे कांदा चाळी फोडून सडलेला कांदा बाजूला काढण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. यामुळे त्यांना आर्थिकदृष्ट्या मोठा फटका बसतो आहे.
हा उन्हाळी कांदा आपू 4 बिघा लावलेला होता. अपेक्षा होती शेतकरीला बा भाव भेटील अशी, पण भाव वाढत नाही होता. त्याच्यामुळे मी चाळी भाड्याने भरून ठेवलेले आहे. आता जवळजवळ 4 चाळे आहेत. आता जवळजवळ म्हणजे त्या 10-10 हजारमध्ये ठेवलेले आहे. 40,000 रुपये खर्च आहे त्याला. हो, पण आता पावसामुळे आणि गरमाईमुळे हा कांदा सडतोय. आता आता निवडण्याचं काम चालू आहे. बाया पण पळून गेल्यात. का बरं एवढा वास येतो ना, त्याच्यामुळे बाया पण पळून गेल्यात. आता घरच्या घर आम्ही करतोय त्याला थोडं थोडं, नाही तर ते मेंढीवाल्यांना बोलवून सगळा माल बाहेर उपसून फेकावा लागेल, कारण काही सापडणार नाही.
साधारणतः कितीचे नुकसान झालेले मग तुमच्या आता?
साधारणतः म्हणजे जवळजवळ आता एक चाळीमध्ये 200 क्विंटल आहे, 800 क्विंटल कांदा भरलेला आहे मी. त्याच्यामध्ये काय 2-3 डारल्या सापडते असे निवडून निवडून. ते पण हा खर्च त्याला जवळजवळ 80-90 हजार रुपये खर्च आहे.
खर्च किती लागलेला होता तुम्हाला?
नुसता काढण्यापासून ती बियाणापासून हा भरण्याचा आणि मजुरीचं ते काही संबंधच नाही मग.
आता पूर्ण सोडून गेलं.
हां.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.